महाविकास आघाडीमध्ये किती जागा कोण लढणार यापेक्षा सत्ता आणणं महत्त्वाचं असं वक्तव्य अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवार यांनी केलेलं आहे. जेवढ्या जागा निवडून येणार तेवढ्या जागावर प्रत्येक पक्षानं लढावं. महाविकास आघाडीतील जागाच्या बदली एक दोन ठिकाणी अतिशय चुरशीची असणार आहे, तर अन्यथा आमच्या ज्या जागा आहेत त्या आम्ही लढू असं म्हटलं गेलेलं आहे. अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवार यांनी हे वक्तव्य केलंय. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून तपशील घेणार आहोत. बालाजी, काय नेमकं शरद पवार यांनी म्हटलं आणि जर अनौपचारिक गप्पांमध्ये त्यांनी असं काही विधान केलं असेल तर मग त्याचा कशा पद्धतीने पुढे पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळू शकतात?
शरद पवार यांनी म्हटलेलं आहे की आधी निवडून येणं हे महत्वाचं आहे, कोण किती जागा लढावा हा प्रश्न महत्वाचा नाही. जेवढ्या जागा निवडून येतील तेवढ्याच आपण सर्वांनी एक पक्षाने लढल्या पाहिजेत आणि त्यावर फोकस केलं पाहिजे. त्याचबरोबर ट्रम्पेट जे चिन्ह होते ज्यामुळे लोकसभेला मोठा फटका शरद पवार राष्ट्रवादी गटाला बसला होता, त्या ट्रम्पेट चिन्हाची जी आताची जी स्थिती आहे त्यानुसार ते चिन्ह फक्त स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका यामध्ये वापरता येणार नाही, त्यावर बंदी घातली आहे. मात्र vidhansabha आणि लोकसभा जे केंद्रीय निवडणूक आयोग घेतं त्या केंद्रीय निवडणूक आयोगाने मात्र आणखी स्थगिती दिली नाही, त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत हे चिन्ह राहण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. मात्र हे चिन्ह जर असंच राहिलं तर त्याचा मोठा फटका पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला बसू शकतो. त्यासाठी ही न्यायालयीन लढाई लढावं लागते आणि केंद्राने निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असल्याचं शरद पवार म्हणाले. त्याचबरोबर मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे तो vidhansabha निवडणुका जिंकल्यानंतर एकत्र बसून ठरवू, त्या अगोदर आम्ही ठरवणार नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा शरद पवार यांनी अनौपचारिक गप्पा दिली.
जी, धन्यवाद बालाजी दिलेल्या माहितीसाठी.